समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये गुरुपौर्णिमा वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर सौ एन एस गायकवाड मॅडम होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे होते. यावेळी सायन्स विभाग प्रमुख प्राध्यापिका सौ सुरेखा मस्कर, प्राध्यापक डॉक्टर महेश पाटील, प्राध्यापक खोत सर, प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम उपस्थित होते. यावेळी बोलताना या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे म्हणाले की गुरु परंपरा ही आपली पूर्वापार परंपरा असून ती अखंडितपणे चालू आहे. स्वरूप जरी बदलले असले तरी परंपरा खंडित झालेली नाही. ज्ञानाने मोठेपण वयाने लहान असणाऱ्या आपल्या बंधू ज्ञानेश्वरांना निवृत्तीनाथांनी गुरुपदी विराजमान केले. शूरवीर छत्रपती शिवाजी महाराजांनी संत तुकाराम महाराजांना गुरु मानले, म्हणजेच गुरु परंपरेचा महिमा अखंडपणे चालू आहे असे ते म्हणाले. अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना प्रोफेसर डॉक्टर सौ एन एस गायकवाड मॅडम म्हणाले की गुरु परंपरा ही आपल्या घरापासून सुरू होते. आपले आई वडील हेच आपले गुरु आहेत. आपण समाजात जगत असताना पदोपदी जे मार्गदर्शन करतात ते सर्वच आपले गुरु असतात. त्यामुळे आपली गुरु परंपरा अखंड चालू आहे असे त्या म्हणाल्या. बी ए व बी एस सी भाग एकच्या नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत महाविद्यालयातील बी ए भाग दोन व तीनच्या विद्यार्थ्यांनी केले. तसेच गुरुपौर्णिमेनिमित्त महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा गुरुपौर्णिमेनिमित्त सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक राज सूर्यवंशी यांनी केले. सूत्रसंचालन कुमारी अवंतिका स्वामी व कुमारी हेमा सुपनेकर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार सचिन शिंदे यांनी मानले. या कार्यक्रमात सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राचार्य, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
काही वेळेला त्यामध्ये त्रुटी असतील, काही वेळेला चुकीची माहिती पण मिळू शकते, परंतु मिळते. आपण नवीन ठिकाणी गेलो तर गुगल गुगल मॅपद्वारे सुद्धा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतो. या युगामध्ये आपण आलेलो आहोत. पण एक काळ होता की गुरुनं काही माहिती दिल्याशिवाय, काही ज्ञान दिल्याशिवाय ज्ञानच मिळत नव्हतं. आणि ज्यांना ज्ञान ग्रहण करायचं आहे त्यांच्यासाठी गुरु हा या जगातला सर्वश्रेष्ठ व्यक्ती असा आहे. आणि त्यामुळं गुरुला खूप महत्व होतं. तुम्ही आता बी ए करताय किंवा आतापर्यंत बारावीचं शिक्षण घेतलेलं आहे, ज्यावेळी तुम्ही पुढे संशोधनामध्ये जाल, आता आमच्यातले काही जण पीएचडीचे मार्गदर्शक आहेत, एम आर वाडे सरांनी मी मार्गदर्शक आहे सांगितलं तसं ते पण मार्गदर्शक आहेत.
तर हे जे गाडे सर असतील किंवा आमच्याकडे निवृत्त सेवानिवृत्त झालेले चव्हाण सर असतील, तर ज्यावेळेला पीएचडी सारखा आपण आजच्या काळात सुद्धा पीएचडी सारखं ज्यावेळेला संशोधन करतो त्यावेळेला आपल्याला गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय पर्याय नसतो. भले आज कितीतरी सुविधा आपल्याकडे उपलब्ध असल्या तरी संशोधन कसं करायचं, संशोधनाची शिस्त कशी असते हे तुम्हाला गुरुशिवाय दुसरं कोणी सांगणार नाही. आणि त्यामुळे पीएचडीला कंपल्सरी मार्गदर्शक असतोच. त्यामुळे गुरुचं महत्व जरी काळानुसार बदलत गेलं असलं तरी पूर्णपणे नष्ट होत नाही. गुरु असायलाच हवा, कारण आपल्याला प्रत्येक वयामध्ये आणि आपण ज्या काळात शिकत असतो त्या काळामध्ये आपल्याला पूर्ण जगाचं ज्ञान असतं असं नाही. अशा वेळेला गुरु असला पाहिजे. व भले शाळेतले महाविद्यालयातले प्राध्यापक असतील, शाळेतले शिक्षक असतील, अगदी आपल्याला आपला मोठा भाऊ, मोठी बहीण, आपल्यापेक्षा वयाने मोठा असणारा मित्र हा सुद्धा गुरु असू शकतो. आपल्याला माहित आहे की आजही ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरीची पारायण होतात. ज्ञानेश्वर हे आपल्या महाराष्ट्रातले अत्यंत विद्वान.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.